नमस्कार मित्रांनो, आपले Swarsagar या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये तुळजाबाईच्या अंबाबाईचे एक सुमधुर गीत बघणार आहे. हे गीत आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर मग वेळ वाया न घालवता या गीताला भजनाला सुरुवात करूया. गीताचे नाव आहे तुळजापूरची अंबा. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावुनी. हो तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकले पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकले पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावुनी, हो अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावुनी, हो अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मूल बाळाच माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. मूल बाळाच माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावणी. हो अंबा तुला ओवाळीते ज्योत लावणी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावणी, रेणू तुला ओवाळीते ज्योत लावणी. हो अंबा तुला ओवाळीते ज्योत लावणी.